आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू होण्याची आशा पल्लवित तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातील प्रलंबित प्रकरण आता निर्णायक टप्प्यात पोहोचले आहे. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात ह्या प्रकरणाची महत्त्वाची नोंद झाली असून येत्या चोवीस व पंचवीस सप्टेंबर रोजी याबाबत सुनावणी होणार आहे. सुनावणी न्यायमूर्ती बिश्नोई व महेश्वरी यांच्या एकोणतीस क्रमांकाच्या खंडपीठात होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दोन हजार एकोणीसपासून सतत प्रलंबित या प्रकरणासंदर्भात दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा आदेश दिला आहे होता. त्यानंतर दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान तब्बल चौदा आदेश न्यायालयाकडून निर्गमित झाले आहेत. मात्र अजूनही शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली नाही. त्यामुळे गेल्या पंधरा वर्षापासून या कर्मचाऱ्यांना न्यायाची प्रतीक्षा करावी लागत आहे. याचिकाकर्ते प्रदीप मोहल्ले, नागपूर, मुंबई यांनी या सुनावणीस गती द्यावी अशी मागणी केली असून कर्मचाऱ्यांना लवकरात दिलासा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. एक नवंबर दो हज़ार पाँच नियुक्त कर्मचारियों को जल्दी पेंशन मिलने की कोर्ट का डिसीजन जल्दी आने वाला है. उन्नीस सितंबर को नोंद हुआ और चौबीस और पच्चीस सितंबर को कोर्ट में जुनी पेंशन के बारे में सुनावनी होने वाली है. याचिकाकर्ते प्रदीप मोहल्ले ने सुनावनी को तेज गति देने के लिए मांग की है. अफवावर विश्वास ठेवू नका. या प्रकरणात अनेकदा अफवा पसरून कर्मचाऱ्यांना दिलास दिशाभूल करण्याचे प्रयत्न झाले आहेत. मात्र याचिकाकर्त्यांनी स्पष्ट केले आहे की कोर्टाचा निकाल होईपर्यंत कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, कारण निर्णय प्रक्रिया न्यायालयीन स्तरावर पोहोचली असून आता निकाल आपल्या बाजूनेच येईल. सव्वीस हजार कर्मचाऱ्यांचा प्रश्न. राज्यात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुमारे सव्वीस हजार कर्मचारी आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून हे सर्व कर्मचारी न्याय मिळवण्यासाठी लढा देत आहे. जुनी पेन्शन योजना हा त्यांच्या भविष्य निर्वाहाशी निगडीत आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कोई भी अफवाह पे भरोसा मत रखो. दो हज़ार पाँच पूर्वी जो भी कर्मचारी पंद्रह साल से लड़ रहे हैं, जल्दी ये निकाल उनके पल्ले पड़ने वाला है. कर्मचाऱ्यांची अपेक्षा. सर्व कर्मचारी संघटनांनी व पेन्शन पीडितांनी संयम राखावा असे आवाहन करण्यात आले असून चोवीस व पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या सुनावणीबाबत सर्वांच्या नजरा सर्वोच्च न्यायालयाकडे लागल्या आहेत. यावेळी नक्कीच न्याय मिळेल आणि जुनी पेन्शन योजना लागू होईल अशी कर्मचाऱ्यांची ठाम अपेक्षा आहे.
हा निर्णय झाल्यानंतर हजारो कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून दीर्घकाळ चाललेला पेन्शनचा लढा यशस्वी होईल अशी खात्री कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. दुसरी अपडेट आहे मंत्रालयीन ब्रेकिंग न्यूज. अंशतः अनुदानित शाळांच्या सर्व मुख्याध्यापकांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या दोन दिवसात वाढीव टप्प्याचा निधी स सहित नियमित निधी उपलब्ध होणार असल्याची माहिती मिळाली आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती देशपांडे साहेबांनी दूरध्वनीवरून दिली असून यामुळे ना शाळांच्या आर्थिक अडचणींना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. शिक्षकेतर कर्मचारी व शाळा प्रशासन यांच्यात या निर्णयामुळे समाधान व्यक्त केले जात आहे. आने वाले दो दिन में जो भी टप्पा वाढ निधि है वो बिल्कुल मिलने वाला है, इसलिए देशपांडे साहब ने फ़ोन किया था और उसमें जो भी जल्दी ये टप्पा निधि मिलने वाला है, इसलिए रेगुलर पगार सबकी होगी.